बुलढाणा तालुक्यातील पिंपळगाव सराई गावाजवळ हाजी हजरत अब्दुल रहमान उर्फ सैलानी बाबा यांची दर्गा आहे. होळी दहनानं या यात्रेला आरंभ झाला व होळी दहनाच्या पाचव्या दिवशी परंपरेनुसार पिंपळगाव सराई येथील मुजावर परिवाराच्या घरातून 30 मार्चला रात्री 9 वाजता सैलानी बाबांचा संदल उटणीवरून दर्ग्यापर्यंत काढण्यात आला. रात्री 12:15 वाजेच्या सुमारास संदल दरगाहवर पोहोचला व मुजावर परिवारातील प्रमुख सदस्यांच्या उपस्थितीत मजारे शरीफवर विधिवत चढवण्यात आला. यावेळी दरगाह परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. अशाच ताज्या अपडेटसाठी आजच कोकण संध्या न्यूजला सबस्क्राईब करा.
आज 30 मार्च 2024 संदल निकला है. सैलानी बाबा का 117वां उर्स है और संदल में सभी हिंदू, मुसलमान, सिख, ईसाई सभी क्या बोलते एकता का प्रतीक है. और ये संदल परंपरा से हमारे दादा परदादा से होते आ रहा. आज भी ये संदल हमारे फैमिली के हाथ से चढ़ाया गया.
दरवर्षी साधारण मार्च महिन्यामध्ये सैलानी या ठिकाणी सैलानी बाबाचा उरूस किंवा संदल अत्यंत मोठ्या प्रमाणात साजरी होते. या ठिकाणी होळीपासून हा उत्सव सुरू होतो आणि संदलपर्यंत या ठिकाणी मोठी गर्दी असते. इथे आज पाहिलं तर 2 ते 3 लाख भाविक या ठिकाणी हजर आहेत आणि आता संदल सैलानी बाबाचा जो महत्वाचा उत्सव असतो या ठिकाणी संदल पोहोचली आणि संदल चढवली गेली. हा खूप मोठ्या प्रमाणात उत्सव या ठिकाणी साजरा होतोय.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.